मित्रांनो, पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच विजापुरात प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर. चाचा मच्छी ढाबा, विजापूर रोड, टाकळी, सोलापूर. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट शून्य सहासष्ट चारशे पंच्याण्णव. माजी खासदार निलेश राणे यांनी दोन्ही जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते रत्नागिरीच्या दिशेने आलेले असून त्यामुळे मोठा उत्साह पाहायला मिळतोय असे ते म्हणाले. त्यानंतर राणे आणि सामंत कुटुंबाचे जवळचे संबंध आहेत, त्यांच्यामध्ये जो दुरावा निर्माण झालाय त्याला विनायक राऊत जबाबदार आहे असंही ते म्हणाले. विनायक राऊत यांनी नारायण राणेंना देवाच्या जागी ठेवलंय, त्यामुळे राणे ह्या निवडणुकीत हवेत. चार जूनला विनायक राऊत यांना नातवंडांसोबत खेळायला मोठ्या सुट्टीवर पाठवणार असल्याचं म्हणत विनायक राऊतांच्या जिभेला खरूज आहे, राणेंवर टीका करणं ही देखील राऊत यांची ओळख असल्याचंही ते म्हणाले. तसेच वैभव नाईक हा वैभ्या, त्याला ठाकरेंनी कधी बाकावर पण बसवलेलं नाही, त्यालाही ऑक्टोबरमध्ये मी घरी बसवणार असल्याचं माजी खासदार निलेश राणे यांनी म्हटलंय.
जातोय, कशा पद्धतीने तयारी आहे, काय सांगाल?
मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण बघाल लोक उत्स्फूर्तपणे आज त्या रॅलीमध्ये सहभागी होतील. साळवी स्टॉपपासून ती रॅली सुरू होईल आणि दुपारी साडेबाराच्या दरम्यान फॉर्म भरला जाईल. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. वेगळी काय विशेष तयारी करायची काय गरज पडलेली नाही. तिन्ही सगळे घटक पक्ष महायुतीचे मैदानात उतरलेले आहेत. विनायक राऊतांचा डेपॉझिट हा जप्त करायचा आहे आणि म्हणून तसंच वातावरण, त्या साजेशीच वातावरण आज आपल्याला सगळ्यांना रत्नागिरीत दिसेल.
अं, महायुतीचे घटक पक्षाने शिवसेना देखील या जागेसाठी इच्छुक होती. एकंदरीत अं, काय सांगाल त्यांचं?
बघा, राणे कुटुंब आणि सामंत कुटुंब यांचं नातं अनेक वर्षांपासूनचं आहे. आमच्या वडिलांपासून ते नातं जपत आलेले आहेत. मधला फक्त काळ थोडा डिस्टर्ब झाला, तो पण विनायक राऊतांमुळेच झाला, नाही ते आमचे कौटुंबिक संब कौटुंबिक संबंध होते, ते आजही आहेत. तो दुरुस्त झाला काळ आणि आता तुम्हाला येणाऱ्या काही तासांमध्ये, दिवसांमध्ये सामंत कुटुंब शिवसेना जमिनीवर उतरून एकत्रपणे आम्ही काम करताना आपण सगळे बघू, तुम्हाला दिसेल. एवढंच या निमित्ताने सांगतो. बिघडलेलं काहीच नाही, वातावरण सगळं चांगलेलं आहे. काल राणेसाहेब स्वतः जाऊन भेटून आले. वातावरण कुठेच बिघडलेलं नाही. काही किरकोळ गोष्टी होत असतात, ते आम्ही दुरुस्त करू, तेवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. पण वातावरण अतिशय चांगलं आहे, आम्ही सगळे एकत्रच काम करतो.
काल विनायक राऊत असे म्हणाले की नारायण तिकीट मिळालं म्हणजे मला देव पावला
काल भेट झाली तुमची.
होय, म्हणजे राणे साहेबांना देवाच्या ठिकाणी ठेवलं असं मी समजतो.
या पद्धतीने ते झालं.
आता हल्ली विनायक राऊत काय बोलतायत हे त्यांनाही कळत नाहीये, ते स्वप्नाच्या जगात आहेत. मी मागे एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणलं, ते आता ते जुना एक तो सिरियल होता ना मुंगेरीलाल, ते आता आमच्या कोकणाचे ते मुंगेरीलाल झालेले आहेत. त्यांना ती स्वप्न दिसत आहेत, ते वेगळ्या जगात आहेत. वस्तुस्थितीला धरून विनायक राऊत कधीच बोललेले नाही.
काल
आमच्या कोकणाची जी दहा वर्ष फुकट घालवली त्याचा आता बॅकलॉग भरण्यासाठी आम्हाला राणे साहेबांसारखा माणूस इथे कोकणामध्ये हवा आहे. आणि आता लोकच उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. अहो, त्यांची पाच लोकांची जाहीर सभा कुठे आणि आमच्या भरलेल्या भरगच्च हॉलमध्ये आणि मैदानामध्ये भरलेल्या जाहीर सभा कुठे, त्यांची पूर्ण सरकलेली आहे. उरली सुरली जी काय आहे ती चार जूनला त्यांना आम्ही मोठ्या सुट्टीवर पाठवणार, नातवंडांबरोबर खेळायला त्यांना फ्री करणार.
काल अं, साहेब राणे सामंत साहेबांची भेट झाली, तुम्ही देखील त्या बैठकीमध्ये होता. नेमकं काय?
नाही, मी नव्हतो, नितेश होता. मी तयारीला होतो, मी रत्नागिरीच्या कार्यालयात होतो, पण आमचं बोलणं चालूच आहे कंटिन्यू.
राणेंना उमेदवारी मिळणं म्हणजे मा- माझं मताधिक्य वाढणं असं राऊतांनी म्हटलं.
आता दुसरं ते काय म्हणणार आहेत, म्हणजे तुम्ही राऊतांबद्दल प्रश्न विचारताय, तो माणूस कधी चांगला बोललाय का? अहो, त्याच्या जिभेलाच खरूज आहे, खंगराट आहे ते. तुम्ही तुम्ही त्या माणसाकडून दुसरी काय अपेक्षा ठेवता? आता दुसरे कुठले शब्द आता बोलायला लावू नको, भैरीबुवाच्या मंदिराच्या बाहेर उभे आपण. <laughs> त्या माणसाकडून तुम्ही दुसरी काय अपेक्षा करता ते तरी सांगा. कधी कोकणासाठी काय चांगलं बोलला, केलं, एक बालवाडी उभी केली, संस्था उभी केली, काय नाही. फक्त बेरोजगार मुलाला त्यांनी रोजगार दिला स्वतःच्या, त्याच्या पलीकडे काय केलं विनायक राऊताने? म्हणून सांगण्यासारखं करण्यासारखं काय नाही. राणेंवर टीका करणं हीच त्याची ओळख आहे. विनायक राऊताची ओळख महाराष्ट्रात काय? हा राणेंचा विरोधक, एवढी त्याची लायकी, आणि त्या लायकीमध्ये त्याला सुट्टी देणार.
कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईकांनी असं म्हटलं की राणे प्रत्येक वेळी पहिल्या अ, ट- पहिल्या सीट बेंचवरचे विद्यार्थी समजत होते, सांगत होते, मात्र ते शेवटच्या बेंचवरचे असल्याचे भाजपने स्पष्ट केलं.
हो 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 एवढं वैभव नाईक बोलू शकत नाही, त्याची जीभ जड आहे. हे कोणतरी स्क्रिप्ट लिहून देतं त्याला, तो पेलवान कॅटेगरीचा माणूस आहे, तो बोलू शकत नाही. हे सगळं कोणतरी लिहून देतं, वैभ्या हे बोल, मग वैभ्या बोलणार. त्याच्या पलीकडे तो आयुष्यभर वैभ्याच राहणार. त्याला कधी उद्धव ठाकरेंनी मंत्री केला नाही, तो कधी मंत्री होणार नाही. दहा वर्षात आजूबाजूचे मंत्री झाले, पण याला कोणी साधा मंत्री केला नाही. अरे तुला बाकावर पण बसवलं नाही उद्धव ठाकरेंनी स्वतः. तू दुसऱ्यांच्या बाकाची चिंता करू नको, तुला बाक पण दिला नाही आणि तुला पण आता मी ऑक्टोबरमध्ये सुट्टी देतो की नाही बघ.
साहेब, आज भाजपचे वरिष्ठ नेते कोण येण्याची शक्यता आहे फॉर्म भरताना राणे साहेब?
मला असं कळलंय की गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत साहेब आलेले आहेत. अजून कोण आले मला माहित नाही, मी व्यवस्थेमध्ये बिझी होतो.